राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहता शहरातील सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे कालिका प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवात सकाळी व सायंकाळी महाआरती व दूध खिचडीचा महाप्रसाद वाटप केला जातो. शहरातील अनेक भाविकांचे या ठिकाणी योगदान असतं. अष्टमीला चंडियाग महायज्ञ संपन्न होतो. या यज्ञाचं पौरोहित्य अतुल गुरु लावर हे करणार आहेत. कालिका प्रतिष्ठानच्या वतीनं आरोग्य तपासणी, वृक्षारोपण, योगविषयक जनजागृती, सर्पदंश प्रथमोपचार जनजागृती, संगीत क्लासेस, शाळा कॉलेजमध्ये विविध वक्त्यांची व्याख्यानं, विद्यार्थी स्पर्धा यासारखे अनेक कार्यक्रम आजपर्यंत राबवले आहेत. यावर्षी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाचं प्रायोजक अमित मोटरचे अमित शेठ पिपाडे यांनी केलंय. आज तिसऱ्या माळेच्या सायंकाळच्या सेवेसाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी जगन्माता सत्यकालिकेचं दर्शन घेतलं. महाआरतीचे यजमान श्रीवसौ दीपक शेठ गांधी, श्रीवसौ अमित शेठ पिपाडा, श्रीवसौ राकेश खरारे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कालिका प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ संगीताताई शिवरकर यांनी सांगितलं की दररोजच्या महाआरतीसाठी भक्त परिवारातील महिला सोनाली मेहत्रे, कृष्णाबाई जेजूरकर, कल्पना टिळेकर, सुनीता गाडेकर, प्रिया शिवरकर, वैशाली शिंदे, दीपाली आहेर, जयश्री जेजूरकर, पल्लवी जेजूरकर, प्रज्ञा ताम्हाणे, वैशाली मेहत्रे आदी सर्व महिला मेहनत घेतात. आरती व खिचडी प्रसाद नियोजनासाठी विजय गाडेकर, राजेंद्र शिवरकर, नवनाथ मेहत्रे, रविभाऊ शिवरकर, पप्पू मोरे, सचिन मेहत्रे, सागर गाडेकर, बबलू गाडेकर, प्रवीण कोल्हे, नवनाथ आहेर, सदानंद ताम्हाणे, श्यामाभाऊ गाडेकर, संजय गाडेकर, विदेश बनकर, अक्षय भालेराव व प्रसादभाऊ शिवरकर सर्वजण मेहनत घेत असतात. राहता तालुक्यातील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. सर्व भाविकांनी नवरात्र उत्सवात या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती कालिका माता भक्त परिवाराचे राजेंद्र जेजूरकर यांनी केली आहे.
कालिका माता भक्त परिवार तथा कालिका प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र उत्सव 2025 या ठिकाणी साजरा होत आहे. भक्त परिवाराच्या वतीनं विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. आज तिसरी पुष्पमाला या ठिकाणी साजरी झालेली आहे. या प्रसंगी आपल्या भक्त परिवारावर विशेष असं प्रेम असणाऱ्या माननीय सौ शालिनीताई विखे पाटील यांनी आज आपल्या मंदिरामध्ये येऊन जगन्माता सत्यकालिकेचा आशीर्वाद घेतला आहे. त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आज महाआरतीसाठी आपल्या राहता शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते आणि परिसरातील सर्व भाविक प्रतिदिन सकाळ आणि सायंकाळच्या 7 वाजताच्या महाआरतीसाठी उपस्थित आहेत. शहरातील सर्व भाविकांना भक्त परिवाराच्या वतीनं विनंती आहे की जगन्माता सत्यकालिकेच्या या नवरात्रोत्सवामध्ये आपण या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन जगन्माता सत्यकालिकेचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. आपल्या या भक्त परिवाराच्या विविध ज्या सामाजिक उपक्रमांमध्ये यावर्षी विद्यार्थ्यांसाठी विविध गुणदर्शन स्पर्धेचंही आयोजन केलेलं आहे. विविध शाळांमध्ये त्याचं वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा अशा स्पर्धासुद्धा होणार आहेत. तर या स्पर्धेतसुद्धा सर्व विद्यार्थी सहभागी व्हावेत अशी आम्ही भक्त परिवाराच्या सर्वांना विनंती करतो.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.